त्याचबरोबर या दुर्गम भागामध्ये जी शिक्षणाची गोडी मुलांमध्ये दिसते, आत्ता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे पलीकडच्या एक दोन डोंगरातनं पण मुलं शिक्षणासाठी येत आहेत. तर ही तळमळ बघून अजून आमच्या प्रती म्हणजे अशा भागात जे आम्ही मदत पोहोचवत आहे, कुठंतरी मनामध्ये अजून आनंद व्यक्त होत आहे की खरंच इथं गरज आहे तर आपण ती मदत पोहोचवतो. तर अशाच प्रकारे जिथं जिथं दुर्गम भाग असेल तिथं आपण असेच जास्त प्रकारे मदत पोहोचवण्याचं काम करेल. तर नमस्कार मित्रांनो, अशा पद्धतीने पहिली शाळा आत्ता आपण साहित्य किट वाटलेले, आता दुसऱ्या शाळेत आलो आहे. तर तुम्ही बघितलं असेल की पूर्ण दुर्गम भाग आहे आणि हा घेरा केंजळगडचा परिसर आहे. तर पूर्ण खाली उतरून आलो आहे आम्ही. केंजळगडची मागची साईड आहे, त्याला घेरा केंजळगड म्हणतात. तिथली ही दुसरी शाळा आजची आपण साहित्य किट वाटणार आहे आता थोड्याच वेळात. तर आत्ता माझ्यासोबत आहेत प्रशांत गाडेकर, जे आम्ही सुरुवातीपासून जे सफर स्वराज्याची मोहीम सुरू केली, तर ॲक्च्युली दोघांनी मिळून सुरू केलेली आणि ती वाढत वाढत इतकं मोठं रूप झालं आणि एक फॉलोअरपासून ते आता 100Kपर्यंत गेलं. हा प्रवास निश्चित म्हणजे इतका बऱ्याच गोष्टींमध्ये आम्ही फेस केलेले आहेत. म्हणजे 5 वर्षात त्या टीम नवीन आली गेली, नवीन नवीन लोक जोडत गेले. असे उपक्रम जे सुरुवातीला 2019ला सुरुवात केली ते आम्ही उपक्रम करायला, पण काही गोष्टींमुळे ते थांबवायला लागलं त्या 4-5 वर्षात मागच्या. तर आता परत नवीन टीम एक जोमाने सफर स्वराज्याला जोडली गेली आमचे आणि हे जुने सगळे असे एकत्र करून आम्ही पुन्हा एकदा त्याचा जोशाने त्याचा दमाने हा प्रोग्राम करायचा किंवा हे साहित्य किट आणि असे सामाजिक उपक्रम राबवायचे असं ठरवलं. तर प्रशांत गाडेकर त्यांचे 2 शब्द सांगतील.
खरं सांगायला गेलं तर सफर स्वराज्याची सुरुवात ही खूप अशी खेळीमेळीच्या वातावरणात आणि सोमनाथनी मी अशी सहज चर्चा केली आणि सुरुवात झाली. दुर्गभ्रमंतीच्या निश्चयाने सुरुवात झाली होती आणि त्याचबरोबर कुठंतरी सामाजिक काम हे दोघांनाही आवडत होतं. तशी लोकं भेटत गेली आणि नवनवीन लोकांबरोबर ते खूप चांगल्या पद्धतीने खूप चांगले अनुभव आले. आणि जिथं आम्ही जसं सोमनाथ म्हटला की शेवट आपण ज्या इथं केला होता, दिवाळी खूप चांगली साजरी केली होती रायरेश्वरावरती आम्ही. आणि त्याच्यानंतर कोविडचं सावट आलं, त्याच्यामुळं त्याला काही खंड पडला, पण तो खंड फक्त काही काळापुरता होता. कोविडनंतर आता परत एकदा आपण दुर्गभ्रमंती बरोबरच महत्त्वाचं म्हणजे सामाजिक कार्य आपण चालू केलेलं आहे. जे लहान छोटी मुलं आहेत घेऱ्यामधली, त्यांना आपण शालेय साहित्य वाटप करत आहे आणि ती संकल्पना सोमनाथने खूप चांगल्या पद्धतीने रिप्रेझेंट केलेली आहे आणि आम्हाला त्याच्यासाठी खरंच लोकांनी खूप सहकार्य केलेले आहे. आणि जसं की सोमनाथ म्हणाला, फेसबुकवरती आपले 100K हे झाले, फॉलोअर्स झालेले आहेत. त्याच्याबद्दल सगळ्या टीमचं खरं मनापासून आभार आहे की ह्याच्यामध्ये सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने योगदान केलेलं आहे. आणि जसं की नवीन नवीन मेंबर आपल्याकडे जॉईन झालेले आहेत, जुने मेंबरही आहेत, अण्णा आहेत, परत आणखी सौरभ जे आहेत, ठोले आहे आणि आता नवीन जसं म्हणायला गेलं तर तेजू आहे, अंजली आहे. खूप चांगले मेंबर, जुने नवे मिळून अशी एक चांगली टीम बनत आहे आणि चांगला उपक्रम करून आपण एक सफर स्वराज्याचं एक चांगलं व्यासपीठ लोकांना गड भ्रमंती आणि दुर्ग भ्रमंती याच्यासाठी आणून त्याच पद्धतीने एक सामाजिक उपक्रम ह्याच्या माध्यमातून आपण करत आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे उपक्रम करणं आणि ते चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करणं ह्याच्यासाठी सोमनाथचं खरंच आम्ही आभार आहे की असे चांगले चांगले उपक्रम तो आणतोय आणि त्याच्यातून आम्हाला एक सामाजिक कार्य करण्याची संधी तो देतोय. धन्यवाद सोमनाथ.
आणि यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन लोकांनी ज्या पद्धतीने इतक्या कमी कालावधीमध्ये एवढ्या जोशपूर्ण आपल्याला सहकार्य केलेलं आहे, तर त्याबद्दल सगळ्या नवीन टीमचं पण आभार आणि जुनी लोकं पण सोबत आहे. असं एकत्र येऊन आम्ही जास्तीत जास्त मदत कार्य पोहोचवण्याचा प्रयत्न आहे या पावसाळ्यात. तर आत्ता आपल्याकडे 150 किट झालेले आहेत, त्यातले 45 वाटले, तर अजून आपल्याकडे 100 आहेत. तर राजगड परिसर असेल किंवा अजून राजमाची असे बरेच दुर्गम भाग आहे ना, तिथं आपण काही दिवसात पुढच्या तिकीट वाटप करणार आहे.
परत एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि खूप खूप धन्यवाद देखील तुम्हाला. तुम्ही आमच्यासाठी, आमच्या मुलांसाठी इतकी छान देणगी आणलेली आहे, भेट आणलेली आहे. याचा खरंच आम्ही आमच्या शिक्षणासाठी, आमच्या अभ्यासासाठी सदुपयोग करू. हा कधी या गोष्टींचा अपव्यय होणार नाही याची खात्री मी स्वतः देते.
तो ज्याच्यामुळे हे सगळं शक्य झालं तर ते आमचे सुनील जंगम, त्यांचा सत्कार मॅडमच्या हस्ते होईल.
याआधीही ओळख झाली मुलांची तुमच्यासोबत, पण त्यावेळेस मी होती.
कारण आम्ही इथं पोहोचण्याचं कारण म्हणजे तो आहे, कारण त्यांनी ह्या सगळ्या शाळा बघितल्या आणि आमच्यासाठी सोप्या गोष्टी झाल्या सगळ्या. कारण मग सगळ्या गोष्टी शून्यापासून सुरुवात करणं, शोधणं शाळा वगैरे ह्या गोष्टींना बराच वेळ गेला असतात. तर तो जो वेळ वाचला तो सुनीलमुळं. तर असे काही लोकांमुळं मग आम्हाला कार्य करायला अजून हातभार लागतो आणि त्यामुळे ह्या लोकांचं पहिल्या मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर या दुर्गम भागामध्ये जी शिक्षणाची गोडी मुलांमध्ये दिसते, आत्ता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे पलीकडच्या एक दोन डोंगरातनं पण मुलं शिक्षणासाठी येत आहेत. तर ही तळमळ बघून अजून आमच्या प्रती म्हणजे अशा भागात जे आम्ही मदत पोहोचवत आहे, कुठंतरी मनामध्ये अजून आनंद व्यक्त होत आहे की खरंच इथं गरज आहे तर आपण ती मदत पोहोचवतो. तर अशाच प्रकारे जिथं जिथं दुर्गम भाग असेल तिथं आपण अशीच जास्त प्रकारे मदत पोहोचवण्याचं काम करेल. आणि हीच शाळा किंवा रायरेश्वरची असेल किंवा पाकेरे वस्तीची असतील, तर ह्या शाळेत आपण दरवर्षी तर वर्षभर वेगवेगळ्या गोष्टी आपण पोहोचवत राहणारच आहे. त्याच्यामुळं तुम्हाला इथून पुढे या शाळेत बऱ्याचदा व्हिडिओ दिसत राहतील की आपण ह्या गोष्टी पोहोचवलेल्या. आणि दुसरं म्हणजे सर्व जे शिक्षकांचा स्टाफ आहे त्यांचा पण मनापासून आभार मानतो की अशा दुर्गम भागामध्ये त्यांनी एवढं मोठं चॅलेंज स्वीकारलं आहे की इथं ह्या मुलांना शिक्षण द्यायचं, तर आमच्यापेक्षा जास्त त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत.
ही आमची सर्वात मोठी चतुर्थी आहे. अगदी डोंगराच्या टोकावर जरी शाळा असली आणि तिथं आम्हाला काम करण्याची संधी भेटली तर आम्ही करू.
नक्कीच. तर आता आपला जास्त वेळ घेणार नाही की लवकरच आपण लगेच कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे. तर आता मी एक एक किट मुलांचं नाव घेईल तसं आपण ते किट वाटप करूयात.